काय सुरू आहे, काय सुरू आहे?
डोकं दुखत आहे ना.
मसाज सेंटर ओपन केले. आज माहीचं डोकं दुखत आहे. माहीचं डोकं काय, तब्येतच खराब झालेली आहे माहीची एकदम. तिचं डोकं दुखत आहे, बॉडी पेन होत आहे. आणि आज कल्याणीने ढोकळे बनवलेले आहेत नाश्त्यासाठी. कशाचे आहेत ग हे? हा, रवा आणि बेसनाचेच ना? हे बघ. मस्त फुगतात. माझं तर फुगतच नाही.
ते एका ह्याच्यात कमी पडलं.
नाही, पण तरी चांगले जमले. एवढेही नाही जमत माझे. आईच्या एवढ्यासारखे फुगत नाहीत बरोबर.
आईचे तर एकदम.
आईचे चांगले फुगतात मस्त. आपण सर्वजण ट्राय करतो पण ते काही जमत नाही.
असं नाही जमत. तुझ्या आईने घेतलाय.
चल अद्विक. मिहू, मिहू आता शांत बसलेली आहे, नाहीतर मिहूनी का हा पूर्ण तांडव केलेला मिहूनी. मिहू दादा ड्युटी जाता जाता नाही, तू उठ, तू उठ, तू उठ, मला पण बसू दे म्हणतं. तू बसला की तिला बसायची आठवण येते, नाही तर तसंच राहतो पाळणा. आ बरं बरं बरं, दे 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 तिला बरोबर करून दे. बरंच नाही वाटत आहे माही? माही थोडं खाऊन घे. अद्विक खा. पोहे बनवूच नको आता कल्याणी, बस. नाही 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 नाही, असं काही नाही त्याचं हे नाही आहे आता. ते याने ही खाल्लं ना बरोबर होऊन जाणार तर.
करतो मी त्याचं काय.
ये मिहू, मिहू ये खायला. ढोकळा मस्त. ये कल्याणी तू पण. कल्याणी आणि मी जात आहोत झुडिओमध्ये परत आज, कारण काल जे आणलेलं होतं ना ते काही फिट बसत नाही आहे. काही काही गोष्टी त्याच्यामधल्या कोणत्या टाईट होत आहे तर कोणतं लूज होत आहे, असं काही गोष्टी होत आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही एक्सचेंज किंवा मग रिटर्न करण्यासाठी जात आहोत. त्याच्याबदली बघू दुसरं काही आणू, नाही तर मग एक्सचेंज करून आणू, म्हणजे साईज व्यवस्थित आणू. तर असं करण्यासाठी आम्ही जात आहोत. म्हटलं दोघेजणी जात आहोत, कल्याणी आणि मीच फक्त, कारण मुन्ना ड्युटीवर गेलेला आहे. आणि आता म्हटलं सर्वजण जायचं तर माहीला न्यायचं आहे यांना हॉस्पिटलला, कारण माहीला बरं नाही आहे. कालच मी तुम्हाला सांगितलं माहीला बरं नाही आहे म्हणून. आणि आज दिवसभर म्हटलं होऊन जाईल हे ठीक, पण तिला ताप चढला आता परत, तर त्याच्यामुळे आता तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातील आणि आम्ही लवकरच ते एक्सचेंज वगैरे करून घेऊन येऊ.
आणि आज आम्ही पुण्यामध्ये स्कूटीने जात आहोत, कल्याणीच्या स्कूटीने. चल.
काय
राहते का की घेऊ मग?
हा राहते नाही नाही राहत.
ऑफिस सुटायच्या टाइमला आलो ना आम्ही, तर त्याच्यामुळे इतकी गर्दी होती, इतकं ट्रॅफिक लागलं मध्ये. शेवटी पोहोचलं बाबा, इतक्या जवळ असून सुद्धा इतका वेळ लागला, ट्रॅफिकमध्ये फसलो होतो आम्ही. चला एक्सचेंज करून येऊ, हे सर्व आणलेलं आहे आम्ही सोबत. एवढं सर्व बघितलेलं आहे, याच्यामध्ये घेतलेलं आहे काही काही. तिकडे कल्याणी घेत आहे, इकडे कल्याणी बघत आहे मुन्नासाठी काय काय. माझं तर यांच्यासाठी घेतलं मी, माझं मी रिटर्न करणार आहे काही त्यातलं. आता त्यांचं घेतलं काही, एक दोन शर्ट घेतले, एक दोन पॅन्ट घेतले. बघू आता घरी गेल्यानंतर. हे आलेले नाही आहेत म्हणून म्हटलं की साईज फिटिंग व्यवस्थित येणार की नाही येणार. म्हटलं नाही आला तर मुन्नासोबत येऊन एक्सचेंज करून जातील ते. हो मिहू मिहू, थंडी किती आहे बाहेर, यांना थंडीच लागलेली आहे ती. आम्ही हेच म्हणत होतो की खूप थंडी आहे म्हटलं बाहेर, त्याच्यामुळेच ते असं मुलांच्या तब्येती खराब झाल्या म्हटलं. या
कोणत्या हे इथलं ठेवलं का जवळ?
खूप उलकी भरून आली आम्हालाच तर.
कसं वरती मस्त दिसत आहे.
थोडं लांब जा. हा छान वाटत आहे आता, रॅम्प वॉक करून नका येऊ. हा छान वाटत आहे.
हा
काय झालं तिला, काय झालं? नेल पॉलिश आणल्याबरोबर लावणं सुरू झाली का? झाली का सुरू?
आधीच लावलेले आहे किती कोण.
हा मस्त, दुसरं घालून या. ते काढून टाका रेड रेड आता त्याचं.
चांगलं वाटत आहे, मस्त दिसतंय.
हा तेही छान वाटत आहे, त्याचंही छान वाटत आहे.
हेही छान वाटत आहे.
थोडं मागे जा, आणखी आणखी मागे जा, आणखी मागे जा.
अरे भीतीच
अरे भिंतीला लागा. हा मस्त, एक नंबर दिसत आहे.
छान वाटतं ना?
त्याच्यावर ते व्हाईट टी शर्ट आणि ब्लॅक शर्ट वरही असा लुक तोही लुक.
हा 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 ब्लॅक शर्ट आहे ना, तर ते ब्लॅक शर्ट वरून टाकायचं आणि व्हाईट आतमध्ये हे, तर हे असं खुल्लं ठेवून मस्त जॅकेट सारखं छान वाटत आहे.
तोही कसाही
यांच्याकडे तो क्रीम कलरचा होता एक, आणि काय म्हणतात त्याला, ग्रीन कलरचा होता तसा जॉगर, जॉगर ग्रीन आणि एक बेज कलरचा.
हम्म.
ही माईसाठी चप्पल पण आणली, ही सँडल चप्पल म्हणते.
हा, हा छान वाटत.
माईला काल आवडली होती पण ब्लॅक कलरची आवडली होती. मला वाटलं न्यूड चांगलं वाटेल म्हणून मग मी न्यूड घेऊन आली आज.
तो ब्लॅक पेक्षा
ही जास्त चांगली वाटत होती.
ब्लॅक एवढी
ती मळकट मळकट वाटत होती. तो ब्लॅक एकदम चटक ब्लॅक नव्हता. ही छान वाटत आहे.
ब्लॅक भी था पर्पल भी. पर्पल असा नव्हता मग, विदाउट बेल्ट होता तो.
पर्पल नाही चांगलं, तो वेगळाच किती तो वेगळाच होता.
विदाउट बेल्ट होता.
हा असंही होतं का?
ऐसा भी था पर्पल. असा होता का आज नव्हता.
हा या ना, दाखवा. वा छान तर वाटत आहे, छान वाटत आहे.
हो कल्याणी, बघ बरं.
हम्म.
चांगलं तर वाटत आहे,
फोटो
चांगलं वाटतंय. ते ओव्हर साईज आहे ना, त्यामुळे छान वाटत.
मस्त, एक नंबर वाटतंय. तुम्ही लांब जसाल तर थोडं बरं वाटेल. घ्या, छान वाटत आहे आता. एक नंबर. आता याच्यावर कोणतं दुसरं कोणतं आणलेलं आहे? हे एक टी शर्ट व्हाईट होतं, एक टी शर्ट व्हाईट दाखवा ते घालून व्हाईट.
हो,
ते शर्ट नाही घेतलं का मग ते वाला?
कोणतं?
ते बीच मधून क्रीम मधून ते शर्ट होत.
नाही ते नाही, त्याच्यात मध्ये साईजच तर नाही मिळाली, साईज नाही मिळाली ना म्हणून नाही घेतलं मग ते. ओ ओ ओ झोपू दे ग बाळा, झोपू दे ग भैयाला. बघू दे. हा हे छान वाटतंय.
त्याचं कॉम्बिनेशन झालं ना.
चांगलं वाटत आहे हे पण. आणि ते पण, ते दुसरं आणखी ब्लॅक वाला.
ब्लॅक शर्ट
हा ब्लॅक शर्ट आहे आणखी.
घालून येऊ का?
हो कोणाचं काय आणि कोणाचं काय. हा मिवडीची कसरत कशासाठी सुरू आहे बघा.
हा घाल घाल. अच्छा ते वेगळं करून पाहिजे.
दे दे, अरे दे. नाही तिला जमतच नाही आणि ते किती वेळची ट्राय करते.
ते मी कापावं लागेल वाटतं हे.
कापावं लागतं ना ते धागा कापावा लागतो तो. मी हो काय करावं तुझं ग, काय बोलते ते काहीच कळत नाही. ए मी अद्विक म्हणत होते मी हो.
झोपला का?
अद्विक झोपला ग बाई.
कोण त्रास देते तुला?
अद्विकला पण हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते. अद्विकला पण बरं नाहीये. दोघांनाही काल थंडीच लागली ती.
थंडीच आहे ते, ते वातावरण तिकडलं थंडी थंडी.
आता आजचं पण तसंच झालं ना. आज आपल्याला किती थंडी लागली आता येताना, खूप थंडी.
हा थंडी खूप आहे ना जरा.
हे मेहूच्या मस्त्या, हे मेहूच्या गाड्या पूर्ण.
बरोबर पोहोचलं.
झोपला तो. <laughs> मी तिकडे त्यांना त्रास देत आहे. <laughs> आणि हे एक नेल पॉलिश घेतलेलं आहे, म्हणजे नेल पॉलिश तसे खूप सारे घेतले, दाखवते मी तुम्हाला. हे असं थांब ना, दाखवते ना. काय काय काय, असं नाही करू, असं नाही करू, घाण नाही करू, असं नाही करू. काय झालं? हा काय काय? अच्छा अच्छा, दादा झोपला. ओ दादाला लाड नाही ना, त्याच्या जवळ नाही जाऊ ना बाळा, तब्येत बरोबर नाही त्याची. तुला पण हे होऊन जाईल ना बाळा, प्रॉब्लेम होऊन जाईल ना.
तुला कोण बिमार पडायचं तूच राहिली मग दवाखान्यात जायचं.
हा ना, बिमार पडायचंय का आताच्या आता? तेच ना. दाखव का माही ते नेल पॉलिश आणि ते दाखव बेटा, दाखवते तुम्हाला.
11:30 पोळ्या,
हा वाजले 11:30.
11:30 पोळ्या शिल्लक आहे.
अच्छा अच्छा शिल्लक पोळ्या. मग काय काय ते राहू दे
हा छोटा कुकर खिचडीचा लावते मी.
थोडं, हा थोडंशीच लावून दे. ही एक पर्पलवाली घेतली, एकदम लॅव्हेंडर कलर, एकदम लाईट लॅव्हेंडर. ही एक न्यूड आहे, ही एक दुसरी न्यूड आहे थोडी, आणि हे एक अशी आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, रोज गोल्ड कलरमध्ये एकदम शाईन करणारे क्रिस्टलवाली ही आहे. आणि ही एक लिपस्टिक आहे, ही तुम्हाला जर झुडिओमध्ये जाल तुम्ही, ही आता मी अप्लाय केलेली आहे. तर एक मिनिट मी सांगते तुम्हाला. टोस्टेड आल्मंड 003 नाही यार, काय माहिती ही 43 आहे की काय आहे. तर टोस्टेड आल्मंडच आहे याचा shade number toasted almond हा 03. तुम्ही घेऊ शकता, खूप छान आहे लिपस्टिक, कम्फर्टेबल आहे, एकदम कम्फर्टेबल वाटत आहे. आणि मेन म्हणजे काहीच ट्रान्सफर होत नाही आहे आणि शेड पण खूप छान आहे, आवडलं मला. नाही तुला कसं वाटतं आहे बघा, खूप छान वाटत आहे शेड, तर डेफिनेटली घेऊ शकता तुम्ही जर तुम्हाला आवडला असेल शेड तर. हा आहे टोस्टेड आल्मंड. आणि या तर मी नेलपॉलिश घेऊनच नाही आले तिकडनं, एक पण नेलपॉलिश नाही आणली. त्याच्याने म्हटलं मग इथेच घ्यायची, तर ही मला चांगली वाटली आहे. न्यूड कलरवर तो जो आहे ना ग्लिटरीवाला, तो शेड अप्लाय केलेला आहे, तर खूप छान वाटत होते, म्हटलं चला घेते. तर असं ह्या सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत. फुटली असती आता.
करू काय?
हे पण हे माहीचं.
काय काय खाते तू? मी खाऊन घेणार ते माहिती. पापड आहे, खिचडी आज मुगाची डाळीची, कारण मुलांना बरं नाही म्हणून, चिवडा, आणखी काय आहे, पोळ्या आणि पातोळीची भाजी आहे. हे पातोळीची भाजी. चला या जेवण करतो आता आम्ही.
मामाने कसं केलं एक चिवची सांगतोय बाय आणि केली.
चिवकू मुकू चिक चिक चिक.
<laughs> मामासोबत मस्त पटून राहिलेलं आहे मेहू तुझं.
हा हा अबे चिव आली, दाना खाल्ला, पाणी पिली, चिकू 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 उडून गेली.
भूर उडून गेली.
एकदा वाजून, एकदा वाजून हा पेली.
चला तर मग इथे जेवण करून घेतो आता. आणि हो, तुम्ही लोक विचारता हा गोव्याला कधी जाणार आहे, गोव्याला कधी जाणार आहे, तर लवकरच गोव्याचे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणारच आहेत. आता फक्त वेळ होता ना, तर त्याच्यामुळे आम्ही इथे पुण्याला फिरून घेतो आहोत, कारण मुन्नाला सुट्टी लवकर मिळाली नव्हती आणि यांना मिळाली होती, म्हणून आम्ही इथे आलो. आणि इथेच पुण्याला म्हटलं काही दिवस फिरून घ्यायचं आणि नंतर मग गोव्याला जायचं. तर हे आहे आमचं सुरू. आणि हो, तुम्ही हे पण विचारतात की मुलांना सुट्टी आहे का, तर मुलांच्या शाळेमध्ये आहे प्रोग्राम आणि मुलांना पार्टिसिपेट करायचं नव्हतं त्याच्यामध्ये, म्हणून आम्ही निघून आलो होतो. आणि मुन्नाला पण सुट्टी होती, म्हणजे त्यांनी पण सुट्टी घेतली होती, यांनी पण सुट्टी घेतली होती, त्याच्यामुळे आम्ही इकडे निघून आलो. तर असं आहे. आणि आता जेवण करतो आणि इथेच या व्लॉगला एंड करते. भेटते तुम्हाला नवीन छानशा व्लॉगमध्ये. I hope तुम्हाला हा छोटासा vlog आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही अजूनपर्यंत नसेल केलं तर. आणि याच्याशिवाय दोन आणखी चॅनल आहेत माझे, तिथे पण तुम्ही सबस्क्राईब करू शकता. दोन्ही चॅनलचा लिंक, इन्स्टाचा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार. इन्स्टावर पण मी छान छान रील्स अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही बघा आणि जर तुम्हाला आवडतील तर तिथे पण तुम्ही मला फॉलो करू शकता. चला तर मग मी भेटते माझ्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये. आता हा video इथेच थांबवते. चला तर मग बाय, टेक केअर आणि लव्ह you all, bye.